इयत्ता दहावी व बारावीतील विद्यार्थी व पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे अंतर्गत होणाऱ्या सर्व दहावी व बारावीच्या परीक्षाच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. त्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी या तारखा काळजीपूर्वक वाचाव्यात व अभ्यासाला सुरुवात करावी. विद्यार्थी मित्र हो, अभ्यास करत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेऊ नका, दडपण घेऊ नका. एकदम नियोजनबद्ध तुम्ही अभ्यास करा. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा, सतत अभ्यास करा, विदाऊट टेन्शनमध्ये अभ्यास करा. कुठल्याही प्रकारचा ताण तणाव तुम्ही या दरम्यान घेऊ नका. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी व पुढे होणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.